गव्हर्नमेंटच्याच लक्षात यायला पाहिजे होतं की आपलं पर्यटन आहे, पर्यटनावर आपलं पोट चालतंय म्हटल्यावर आपलं कर्तव्य आहे की ते पर्यटन येईल त्यांचं सुरक्षा आपली जबाबदारी आहे. मग त्यांना माहिती की एक अतिरेक्यांचा या दंग आहे आपल्या परिसराला, तर त्यांनी तिथं सोय का नाही केली? एक तरी मिलिटरीचा माणूस किंवा काहीतरी बंदूकधारी कोणीतरी ठेवला असता तर ही घटना घडली नसती. म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतात बारीक सारीक की मग ती अशी मामूली गोष्ट होती ना, कारण कुणाच्याही लक्षात येणार की हा रिस्की भाग आहे. इथं आम्ही जिथं जिथं जेवढ्या जेवढ्या भागात गेलो तिथे तिथं चेकआउट होऊनच पुढे गेलो आणि प्रत्येक ठिकाणी संरक्षण होतं, बंदूकधारी सगळीकडे उभे होते रस्त्यावर, फक्त मग त्याच पॉइंटवर नव्हते. मग ते लोक तो भाग हेरणारच ना. आणि आम्ही काय आम्ही फिरायच्या दृष्टिकोनातून गेलो, आम्ही थोडी बघणार की आजूबाजूला कोणी आहे का आपलं रक्षण करणार किंवा काय, मग आपण तिथे जाऊयात असं नसतं.
बाबांचं काढायला तयार नव्हते तिकडे, म्हणजे ती हीच पॅन्ट घालून ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस बसली होती, पण मग नंतर डॉक्टरांना वगैरे सांगून मग तिने शेवटी काढली.
आपलं दिल म्हटलं मी तुझी पॅन्ट काढून ठेव, तुम्ही हा घरी बाळ घरी शिवून म्हटलं ठीक आहे आपली काढते.